सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया. तुळशीहार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. श्री ज्ञानदेव तुकाराम. श्री ज्ञानदेव हरिपाठ. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगु करी, वेदशास्त्र उभारी बाया सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठरा हे पुराणे हरिसी गाती. म्हणतोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडू मार्गी. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, हेतुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मुनी, अनंत जन्मानी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उभा राहे एवांत शीन शिवाया. सायासे करीसी प्रपंच दिनानिशी, हरिसी न भजसी कवन्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायांची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरु विन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिदला विन प्राप्त, पूजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो निरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसी. मोक्षरक्षे आला भाग्य विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, पारे दिसे जनी वनी आत्मतवी. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्यांसी भक्ती ते पतित अभक्त, हरिसी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्याकेचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वांगाठी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथ. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवाला धली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. विष्णुविन जप व्यर्थचाचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्यांचे. उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसे होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया केचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिवेणी संगम नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापीय, हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक.
ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध.
उद्धरती.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्रपे अगाध, पळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्ध, वायांची उपाधी करीसी जना. भावबळे आकळे एरवी न कळे, करतळे आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेती भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुखे विन, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दूजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवधीचे उपाधी, जव त्यात परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनुत्राशी तप, पापांचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, मन तिजे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निज स्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दूरे, अद्वैत कुसरे विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरे, शमदमावरी हरी झाला. सर्वांघाटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेम, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा, येणे दस दिशा आत्माराम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्यांचा. तपाचे सामर्थ्ये तपिन्नल अमुप, चिरंजीव कल्पकोटी वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेव लाधले, निवृत्तीने दिधले माझे हाती.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविन सौजन्य नेने काही. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले सकळ घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मोकला हरिपाठ स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नामसंकीर्तन वैष्णवाची जोडी पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम सुगम हरिपाठ योग योग. योग याग क्रिया धर्म धर्म माय गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिविन नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतीची ठेले भ्रमर गुंतले सुमन किळके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र येम कुळ गोत्र वर्जिले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषहरण जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जीवा या नामाची उपमा त्या देवाची कोण वनी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ पूर्वच्या वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भुक्तिमुक्तीचारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म तो नरकची पेजाना यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड गगनाहुनी वाढ नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळ एकतत्वी कवळा दावी हरी. तैसे नवे नाम सर्वष्ट वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागती. आजपा जपने उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ रामकृष्णी पंथ क्रमियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म.
सर्वाघटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भाऊ टाकी रे संदेह, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जाती वित्त गोत कुलशील मात, भजका त्वरित भावयुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी, ते जीव जंतुसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सदद जप आदी. नाम भरते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील जनी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी साई शास्त्रे निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एरजार हरिविना. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्णी संकल्प धरुनी राहे. निज वृत्ती हे काढे सर्व माया तोड, इंद्रिया सबळी लपवू नको. तिथी भाव धरे रे करुणा, शांती दया पाहून हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अभंगा Haripath असती 28, रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायण तीरी, होय अधिकार सर्वथा तो. असावे एकाग्री स्वस्थ चित्त मनी, उल्हासे करुनी स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी, हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनानी येतली प्रचिती, आळसी मंदमती केवी तरी. श्री गुरु निवृत्ती वचन ते प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याचे गणना कोण करी.
कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेके शोधावा, गोविंदा माधवा याची देही. देही दाता ध्यान त्रिकुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती, या नावे रूपे ती तुम्ही जाणा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नामसंकीर्तन
कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्माराम त्याचा
तोची जाणे. मी तू हा विचार विवेक शोधावा, गोविंदा माधवा याची देही. देई दत्ता ध्यान त्रिकुटी वेगळा, सहस्त्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती, या नावे रूपे ती तुम्ही जाणा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नामसंकीर्तन साधन पे सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा.
ठाईची
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. याविन अनेक असता साधन, वाहतसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहून, शहाणा तो धनी घेतो येथे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.